जय शिवराय सर, तोडकर सर. मला हे सांगा सर की आज जवळपास बरेच दिवस झाले थंडी वगैरे कमी झाली थोडी आणि एकंदरीत जर बघायचं झालं तर या ठिकाणचा पुढील अंदाज कसा असेल आणि जे काही तुमचं ऑफिशियल चॅनल आहे तोडकर हवामान अंदाज यांच्यासोबत सुद्धा मी जोडलेला आहे आणि तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत जी काही माहिती असेल ती पोहोचायचं काम माझ्या माध्यमातून आणि तुमच्या माध्यमातून केलं जाईल.
जय शिवराय. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आजचं जे काही वातावरण आहे सध्या थंडी वगैरे कमी झाली, या संदर्भात काय सांगसाल? थंडी कधी वाढेल?
नक्कीच. आपल्या प्रयोगशाळेच्या चॅनलवरती आपण थंडीचं शेड्यूल सांगितलेलं आहे आणि आता त्याला थोडं कालावधी अवधी आहे.
हं, हं.
बघा, आज आपण पाहतोय धुळी संदर्भात बोलूयात थोडं. धुई धुकं महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये टक्केवारीनुसार बऱ्यापैकी वाढलेलं आहे.
हं.
आज विदर्भ आणि मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना धुई खूप भयंकर होती.
हं.
सकाळच्या पारी सुद्धा आपण पाहतोय.
हं, हं.
तर त्यानंतर ही जी काही वातावरण आहे हे धुईचं अजून 2 ते 3 दिवस का चांगलंच राहणार आहे.
हं.
त्यानंतर एकदा 30 नोव्हेंबरला आणि 1 डिसेंबरला मराठवाडा, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्रात आभाळ पण येईल. आभाळामध्ये पावसाची शक्यता नाहीये, पण आभाळ भरपूर येणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा.
हं, हं, हं.
विषय राहिला आहे थंडीचा. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा देखील आहे. बऱ्याचशा पिकांवरती याचे परिणाम देखील पडत आहेत. तर थंडीसाठी आपण त्यांना एक 48 तासाच्या आत थंडी महाराष्ट्रामध्ये येणार आहे असं वक्तव्य केलेलं आहे.
हं.
तर आता बघा, 29 तारखेला थंडीची चालू म्हणजे उद्याची सकाळ थंडीसाठी बरी राहणार आहे आणि 30 तारखेपासून थंडी पूर्ववत होईल.
हं.
थंडी पुन्हा 5 किंवा 6 दिवसाच्या मर्यादित वेळेसाठीच आहे, मर्यादित तारखांसाठीच आहे. एकंदरीत 4 ते 5 डिसेंबर पर्यंत थंडी चांगली असेल. नंतर पुन्हा थंडी थोडी कमी होणार आहे 4-5 दिवसासाठी. आणि ठाकरे सर, हे असं अधून मधून अधून मधून हे होत राहणार आहे. कारण की पॅसिफिक महासागरामध्ये जी काही लानिना कंडिशन आहे ती आता नॉर्मली होत चाललेली आहे.
हं, हं, हं.
पण तरी सुद्धा ट्रेंड विंड्स जे असतात मान्सूनचे जे काही आगमन आशिया खंडाकडे करतात ते अजूनही कमकुवत त्या पद्धतीने झाले नाहीत.
हं.
त्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये एका पाठोपाठ एक लो प्रेशरची संख्या वाढताना आपल्याला दिसते आहे. सध्या सेन्नार नावाच्या चक्रीवादळ जे काही बनलेलं आहे ते आज पाहतोय आपण श्रीलंकेजवळ, तमिळनाडूच्या अनेक भागांमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये अनेक ठिकाणी पावसाचा प्रभाव ते घेऊन आलेला आहे. बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस तिथे पडतो आहे. पण त्याचे परिणाम महाराष्ट्रापर्यंत, कर्नाटकपर्यंत, आंध्र प्रदेशपर्यंत अनेक चालते दिसतात तिथे सुद्धा.
हं, हं.
तर धुई धुकं ही त्याचाच पडसाद आहे आणि हे चालत देखील राहणार आहे अजून 2-3 दिवस तरी.
हं, हं.
चक्रीवादळाचा पाऊस किंवा चक्रीवादळाची दिशा ही भारताच्या कडेकाठाने चालणार आहे. म्हणजे जे काही भारताचे पूर्व भाग आहेत, कोकण किनारपट्टी आहे, या साईडने ते निघून जाणार आहे.
हं.
महाराष्ट्रावरती त्याचा धुईधुकी आभाळ या व्यतिरिक्त मोठा परिणाम स्पष्टपणे दिसत नाहीये.
हां.
सर, एकंदरीत जे काही तुरीवर वगैरे असर पडेल का या धुई वगैरेचं काय सांगसाल आणि शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
नक्कीच. आता बघा शेतकऱ्यांची जी काही मशागत आहे, शेतकऱ्यांची कामे आहे, ते वर्षानुवर्षे त्यांना अनुभव आहे. धुळीचा परिणाम साहजिक होतोच आणि जे पिकं आता कवळी आहेत त्याच्यावरती सर्वाधिक जास्त इफेक्ट होतो.
हं.
कांदा असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असतील, तूर असेल, काही जणांचं पालेभाज्या पिके असतील, या पिकांवरती साहजिक होतो. तुरीवरती आता तुम्ही जर शेंगा तुरीचे दाणे शेंगा जर खोलून पाहिले ना, त्याच्यामध्ये एक एक दाणा आता खराब झालेला आहे ॲक्चुअली थंडी गरमीमुळे. तर ती बाधक परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि याचे परिणाम आहेच. गांभीर्याने बघितलं तर कांद्याची पात करपणं, कांद्याची पात मोडायला लागणं, कुठेतरी त्याला बुरशी लागणं वगैरे वगैरे गोष्टी ह्या धुईमध्ये घडतात. अजून 3 दिवस कठीण आहेत.
हं, हं.
नंतर ह्या 2 दिवसानंतर थंडी पडणार आहे, त्यामध्ये धुई असणारच आहे 1-2 दिवस पहिले.
हं.
नंतर ती कमी होऊन जाईल आणि पावसाची शक्यता देखील महाराष्ट्रामध्ये नाही. त्यामुळे ही धुई बाधक ठरणारी आहे. त्यामध्ये थोडीशी धुळे पडले असते, थोडा बाधा कमी झाला असता, पण तो दिसत नाहीये.
हं, हं.
हरभऱ्यावरती फवारण्या करणं, परत अनेक पिकांवरती फवारणीचं प्रमाण ठेवणं. आता जर फवारणी केली, आपण त्यांना पहिलेच सांगितलं होतं 22 नोव्हेंबरला की फवारणी लॉंग टर्म इफेक्ट देणारी फवारणी करून घ्या.
हं.
बुरशीनाशक टॉप लेवलच्या आपल्या ऍप्लिकेशनमध्ये पण सांगितले होते, ती करून घ्या.
हं, हं. हं.
हम्म.
आणि विशेषतः सर, जे काही आताचं वातावरण असेल याच्यात परत थंडी कधी वाढू शकते, काय सांगाल?
आता हे बघा, थंडीसाठी स्पेशल बोलायचं झालं ना, तर आता ही थंडी जी आहे 30 नोव्हेंबर, 1 डिसेंबर आणि 5-6 तारखेपर्यंत ही थंडी चालू शकते.
हं. हं. हं.
त्यानंतर पुन्हा झालीच गायब तर 5 किंवा 6च्या नंतर 3-4 दिवसासाठी ती कमी होऊ शकते. परत ती 10-11ला वाढू शकते. म्हणजे असं 4-4 दिवसाचे याच्यामध्ये शेड्यूल असणार आहेत.
बरोबर.
हम्म.
तर अतिशय महत्त्वाची अशी माहिती सरनं दिलेली आहे अशोक तोडकर सरच्या माध्यमातून. आणि जर आपल्याला शेतीविषयी अशाच माहिती घ्यायची असेल, हवामान अंदाजाची माहिती घ्यायची असेल तर नक्कीच या चॅनलवरती जोडले राहा आणि आपलं जे काही अशोक तोडकर सर यांचं जे काही चॅनल आहे त्याला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.